लक्ष्यवेध या संस्थेच्या माध्यमातून आगामी 3 आणि 4 जानेवारी 2025 रोजी ठाणे शहरातील टिपटॉप सभागृहामध्ये बिझनेस जत्रा या महत्त्वाकांक्षी व्यावसायिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बिझनेस जत्रेचे हे चौथं पुष्प आहे. राजकीय, सामाजिक, उद्योग आणि शासकीय क्षेत्रातील असंख्य मान्यवर बिझनेस जत्रेला भेट देणार आहेत आणि लघु आणि मध्यम उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहेत. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बिझनेस जत्रेला उपस्थित राहणार आहेत. लक्ष्यवेध बिझनेस जत्रा हा एक असा अद्वितीय कार्यक्रम आहे, ज्याद्वारे सर्व पातळीच्या उद्योजकांना, प्रोफेशनल व्यक्तींना, तज्ज्ञांना, ग्राहकांना, पुरवठादारांना, बँकांना आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संघटनांना एका छत्राखाली एक आगळे वेगळे व्यासपीठ प्राप्त होईल. ही सगळी मंडळी एकमेकांना समोरासमोर भेटून एकमेकांच्या उत्पादन आणि सेवांचा प्रत्यक्ष अनुभव घेतील, जेणेकरून उद्योजकांना व्यवसाय विकासाच्या असंख्य संधी निर्माण होतील. परिणामस्वरूपी सगळ्यांची उन्नती होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. ज्याप्रमाणे गावागावात जत्रेमुळे आनंददायी वातावरण, जनसंपर्क वाढून व्यावसायिकांमध्ये आर्थिक उलाढाल होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे लक्ष्यवेध बिझनेस जत्रामध्ये सगळी मंडळी एका सकारात्मक वातावरणात एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधतील, नवीन संधी निर्माण करतील आणि व्यवसाय विकास साधतील.
सो यावर्षी 2025मध्ये जानेवारी महिन्यामध्ये 3 आणि 4 जानेवारी रोजी बिझनेस जत्रा 2025 हा नेहमीप्रमाणे दरवर्षी होणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे ठाण्याच्या टिपटॉप प्लाझामध्ये. हा एक राज्यस्तरीय उद्योजकांसाठी आयोजित करण्यात आलेला मेळावा आहे, जो एक उद्योजकतेचा उत्सव आहे, जो एक लघु उद्योजकांचा एक सोहळा आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे कॉन्फरन्सेस, बिझनेस एक्झिबिशन आणि त्याद्वारे उद्योजकांसाठी अपॉर्च्युनिटीज निर्माण करणं. या कार्यक्रमामध्ये 125 पेक्षा जास्त वेगवेगळे व्यवसाय आपले उत्पादन आणि सेवा घेऊन प्रदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला 25 पेक्षा जास्त वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक स्पीकर्स येणार आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, प्रतिथयश उद्योजक आहेत, कॉर्पोरेट क्षेत्रात उच्च उच्च पदावर कार्यरत असणारे अशी मंडळी आहेत. त्याचबरोबर 10पेक्षा जास्त वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळी सत्र होणार आहेत, ज्यामध्ये काही व्याख्यानं आहेत, त्यामध्ये काही परिसंवाद आहेत आणि ज्यामध्ये काही मार्गदर्शनपर इंटरव्ह्यूज सुद्धा आहेत. आणि दरवर्षी या कार्यक्रमाला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभतो उद्योजकांद्वारे. सो यावर्षी सुद्धा 10,000पेक्षा जास्त उद्योजक किंवा उद्योग करू इच्छिणारे असे व्यक्ती या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. आणि याद्वारे प्रत्येक व्यक्तीसाठी, मग तो व्हिजिटर असेल, एक्झिबिटर असेल, प्रत्येक व्यक्तीसाठी त्याच्या व्यावसायिक जीवनामध्ये त्याला प्रगती करण्यासाठी आवश्यक अशा गोष्टी त्याला मिळणार आहेत. मग त्याला प्रगती करण्यासाठी संधी उपलब्ध आहेत, त्याला प्रगती करण्यासाठी नेटवर्क आणि कनेक्शन्स उपलब्ध आहेत, त्याला प्रगती करण्यासाठी ज्ञान उपलब्ध आहे आणि त्याला प्रगती करण्यासाठी एक सकारात्मकता आणि मोटिवेशन सुद्धा उपलब्ध आहे. आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी 40पेक्षा जास्त वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत ह्या इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहेत आणि या संघटनांच्या द्वारे हा कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित करण्याचा आमचा मानस आहे.
ज्यामध्ये लक्ष्यवेध इन्स्टिट्यूट आयोजक आहेच, पण त्याचबरोबर ॲडमार्क मल्टी व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड, वा कॉर्पोरेशन, त्याचबरोबर वेल्थ गाईड अशा संस्था आहेत. आमच्याबरोबर वेगवेगळे बिझनेस क्लबसुद्धा आपल्या या कार्यक्रमाला सहकार्य करतायत, ज्यामध्ये सॅटर्डे क्लब, मी उद्योजक, महाराष्ट्र बिझनेस क्लब, मराठा उद्योजक लॉबी अशी मंडळी आहेत. आणि या वेळेला 2025च्या या बिझनेस जत्रेमध्ये आमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहेत संतोष पाटील सर, जे या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा जो आहे ते आपल्याला थोडक्यामध्ये.